लय पाऊस आला. लय नुकसान आहे आता. शेतकरी नसतो वर येत बाय. कसं कोण मदत करीन शेतकऱ्याला? काय खाईन बाय शेतकरी? एक शेतकरी 10 कुटुंब पोसवतोय वर्षाला. आणि त्याला जर नसलं तर ते कुणाला पोसवीन कसं बाई? ए, काय पाणी आले बघ. सगळे रानं वाहू वाहू गेले बाय.
हम्म.
बघ, बघ. काय खडे पडे तिथे, खडे पडे रानाला.
कसं झालं?
कवा ह्या काय करायचं आता कसं? आता कसं जावं कधी कधी? एवढं पाणी आलंय, आता कवर राहावा इथं? जायसारखंच नाही, आता कसं जावा तो?
रात्री पार वर असन.
हा, लय लांब होतं रात्री आलते रात्रीचे माणसं, म्हणजे लय वाहू वाहू गेले काही बी झाडं झुडपं.
हम्म.
ते काय तिकडं कसं नदी पडली ते रान फुटलं ते रान फुटलं सगळं.
हम्म. ते तिकडून येतोय परत.
तेव्हा तेव्हा तिकडं आता लय बेकार झालं आता. कसं जावं? पाणी कवा वसतं ग? पाणी कसं आलंय पाणी. आता इथंच बसावं लागेल, पाऊस उघडच तर पूर कमी होत आता नाही जाता येत. पाणी जास्त आलं तर काय करायचं आता? कसं जावा पुरं रानामध्ये कसे आणायचे, काय करायचं आता? काय इलाजच नाही आता. चला आता कसं पाणी आलंय बघू, सगळं उघाडायचं जाऊन पटकन येऊ माघारी आता. लयच लोक गेले बाई, लय नाश झालाय हो, लय पाऊस लय पाणी आलंय रानात. कसं होईल शेतकऱ्याचं ते बघा.
रस्ता कसं सगळे दगड उघडे पडले रस्त्याला.
सगळे रस्ता वाहून गेलाय, सोयाबीन वाहून गेल्या.
गुरं मेले गेले लई लोक, कोण येते पाहुण्या रावळ्याचे, सगळे जनावर वाहून गेले. ज्याला दाव नाही सुटले ते मरून गेले. केवढा पाऊस आला ते इतकं रान वाहून गेले की. त्या नद्या पाड्यात जागो जाग जागो जाग इतकं रान वाहून गेले. बघ ना कसं सगळं पाणी आले घरात. लई पाऊस, सगळं पाणी जिकडं तिकडं पाणी पाणी झालं. उघडा पाऊस उघडा. सगळ्या कोठ्यात पाणी. एक म्हशीला तर खाता सगळ्यांना किती पाणी पाणी झाले तिच्यात. लईच पाऊस येत नाही, तिला खाताच येईल. किती वाज येते पाणी. कसं रान खांदू खांदू गेले वाहून सगळं.